मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं विरकरवाडीचं मैदान पार पडलं आणि या मैदानाचा फायनलच्या गुलालाचा मानकरी ठरलाय. चिक्याच्या दावणीचा एक बैल आहे, त्याची मुलाखत चालू करूया. दादा नमस्कार, नाव काय नंदीचं?
नमस्ते. चेंडू.
बर, कुठल्या ना कुठल्या मैदानात एक तर दावणीचा बैल राहतोय, त्याविषयी काय सांगाल?
नाही कसं आता दावणीचा गुण पण असतो आणि गुलालाचा स्टार आहे बैल.
हा, बर
आणि हा बैल दोन्ही खांदी पब्लिकला पळतो, त्यामुळे काही अडचण नाही.
बर. आज सोबतचा बैल पण सुंदर पाहिला, त्याविषयी काय सांगाल?
हो,
मुरुमकरांचा वीर, त्याविषयी काय सांगाल?
हा तो वीर बैल आहे, चांगला पळतो दोन्ही खांदी, तो आतून पळतो.
हा, बर
माळशिरसच्या दोन्ही हिंदकेसरी मैदानाला तो फायनलला राहिला होता.
बर,
त्या दिवशी पण 910 गाड्यांमध्ये तो सोमेश्वर करंजेपूलच्या मैदानात फायनल राहिला होता, चांगल्या सेमीत.
फाईन, बर.
तो चांगलाच पळतो बैल.
नवीन नवीन हिरे शोधून काढताय, त्याविषयी काय? कारण तुम्ही पण नियोजन बघत असताय, कशा पद्धतीनं नियोजन सर्वात महत्वाचं बैलगाडी क्षेत्रातलं आत्ता आहे तर नियोजन. बैल सर्व पाहतात पण नियोजन व्यवस्थित झालं तर गुलाल साध्य होतं, त्याविषयी काय सांगाल?
हो, 100%. कसं आहे, बैल पळून पण चालत नाही, नियोजन पण चांगलं लागतं. आणि आपल्या बैलाला कोणता बैल चालेल, कुठल्या रानाला कोणता बैल चालेल, या हिशोबावरती नियोजन करायला लागतं. आता आजचं मैदान थोडंसं थोडा पुढं निकालाला ढाळे आणि मोठ्या बैलांचा विषय कसा होतो, ह्या हे मी मागच्या वर्षी पण आम्ही इथं गाडी एक पळवली. या मैदानाला जर हलकी बैल जेवढी असतील तेवढी या मैदानाला बैल फायनल राहतो. आजचे तुम्ही फायनल बघा, बरीच बैल म्हणजे वासरं या मैदानाला फायनलला राहिले. हलका बैल या मैदानाला म्हणजे चांगला पळतो.
म्हणजे एक प्रकारे सर्व गोष्टी कन्सिडर करून कुठेतरी पैरे केले पाहिजेत.
हो हो, 100%.
बर, जर माहिती सांगा कुठे गुलाल वगैरे झालेत कसं काय आतापर्यंत?
हा विकास शेठ राठोड संभाजीनगरचा यांचा बैल आहे.
बर
आपल्याकडे 3-4 महिन्यापासून सांभाळायला असतो.
बर
बैल बऱ्याच ठिकाणी फायनल राहिला, 9-12च्या मैदानात फायनल राहिला, काजडच्या मैदानात फायनलला राहिलाय, कबाली बरोबर पळालाय, दोरलीच्या हरण्याबरोबर पण बैल पळालाय.
बर. अरे वा, म्हणजे सर्व नामांकित नंदींसोबत पाहिलं.
चांगल्या बैलात बैल पळालाय तो. हो हो, चांगल्या बैलात बैल पळाला.
बर, चिक्या सोबत हे जे नियोजन कसं करताय, म्हणजे पायऱ्याचं वगैरे कसं?
आता चिक्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो याला.
हा
कसं चिक्या असल्यामुळे लोकांना याला कुठला बैल म्हणजे दोन्ही खाली पब्लिकला पळतो.
हा.
एखादा बैल मागितला तर लोक चिक्याची अपेक्षा ठेवतात, त्यामुळे या बैलाला जरा अजून वरचा बैल नाही भेटला. पण हा बैल स्वतःच्या जीवावरती वरती जाईल आणि आम्ही पण त्याला चिक्याच्या नावाने नाही, याला याच्या स्वतःच्या जीवावरतीच वरती नेऊ.
आज किती क्रमांक केला? बर बर. आज किती नंबर केला कसं काय?
आज 5 नंबर केला, गाडी तिकडे पब्लिकला लागली होती.
बर बर बर, 5 नंबर केला. पब्लिकनं पळून सेमी काढली, त्याविषयी काय सांगाल?
हो, पब्लिकला आमचा दोन्ही खांदी पब्लिकचा बैल आहे. तो बैल समोरचा आतला होता, त्याला आम्ही पब्लिकला ठेवला होता आणि आपला बैल आतून घेतला होता.
हा, बर, हा.
आणि तशी गाडी पळवून आम्ही तो एक एक्सपेरिमेंट केला आणि तो सक्सेस झाला.
आणि मेन म्हणजे दादा, तो जो समोरचा बैल होता वीर, तो पब्लिकनं यापूर्वी कधीच नव्हता पाहिला.
नाही, यापूर्वी कधीच नाही पळाला.
कशी चर्चा कशी झाली? कारण मालक म्हणत होते विश्वास नव्हता माझा पब्लिकनं पळेल का नाही, पण त्यानं पण चांगला पाहिला पब्लिक.
हो,
ती चर्चा कशी झाली?
नाही, त्यांचा विश्वास नव्हता. त्यांनी एक दोनदा घातला होता, म्हणजे ट्राय केलता बैल, पण त्यांचा बैल पब्लिकला नाही, आतूनच पळतो.
हा, बर,
पण मी जाताना खाली बघितलं होतं, थोडी पब्लिक कमी होती पुढे, आणि या खांद्याला गाडीला स्पीड सकाळी पण चांगलं लागलं होतं.
हा, बर,
याच्यापूर्वी पण या गाडीने नंबर केला होता, 1 नंबर आदत असताना, तेव्हा पण याच खांद्याला गाडीला स्पीड चांगलं होतं.
हम्म हम्म,
म्हणून मी म्हणलं याच पद्धतीने गाडी ठेवू.
बर,
म्हणजे गाडी जरी 3 हिस्सा जरी पळाली तरी बाकीची आतली गाडी कोणती ओव्हरटेक करणारी नव्हती.
हम्म, बर,
मग जरी निकाला तो बैल प्रेशरनं जरी आला तरी आपला बैल तोंड काढेल, या हिशोबानं त्यावरती कासरा ठेवून आम्ही ते नियोजन केलं आणि गाडी चांगली पळाली.
आटील ड्रायव्हर नाहीत आज.
आज ड्रायव्हरच्या घरी लग्न होतं, त्यामुळे ते नाही आले भाच्याचं लग्न आहे.
बर बर आज गाडी कुणी चालवली, कशी?
गाडी भैया ड्रायव्हर लोणीचा, त्या बैलाचा ड्रायव्हर होता, ते नेहमी तीच गाडी आणतात.
बर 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 कशी गाडी आणली वगैरे?
नाही, चांगली चांगली गाडी पळाली.
बर बर. आता कसं नियोजन असणार आहे पुढच्या मैदानात केव्हा दिसेल आम्हाला?
पण आता 24ला पळेल बैल.
24ला पहिले आणि 21ला चिक्या दिसणार आहे.
21ला ना, 21ला चिक्या दिसेल.
बर, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच एक दावणीचा गुणधर्म म्हणावा लागेल, त्यामुळं एवढी बैल गुलालात राहत आहेत. तुमचं पण सर्व टीमचं कष्ट आहे या पाठीमागं, त्यामुळेच हे साध्य होते.
हो हो, 100%.
धन्यवाद.
धन्यवाद.